ठाकरे यांच्यासाठी जरा जोरदार हक्काच्या टाळ्या झाल्या पाहिजेत. ना मराठीचा, ना महाराष्ट्राचा, ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. ज्या ज्या वेळी या महाराष्ट्रावर मी विनंती करेन सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे. बोला सकल बलमंडित अखंड लक्ष्मी अलंकापूर्त राजकाल धुरंधर शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. आपण अगदी आतुरतेने ज्यांची वाट पाहत होतो ते अर्थात महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व राजसाहेब ठाकरे यांचं शुभागमन झालेलं. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं स्वागत करूयात. ठाकरे कुटुंबियांचे स्वरराज, मराठी अस्मिता ज्वलंत आणि जिवंत ठेवून प्रत्येक मराठी माणसाला स्वाभिमानानं जगण्याचे ज्यांनी धडे दिले, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी ज्यांनी मराठी माणसाच्या धमन्यांमध्ये बळ दिलं, सिद्धहस्त व्यंगचित्रकार आणि ज्यांचे विचार प्रत्येक पिढीला अगदी उपयुक्त ठरतात, अद्वितीय वक्ते, हिंदू जननायक, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. मी विनंती करेन आयोजक निलेश इंदप यांना की आपण साहेबांचं स्वागत करावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मराठी माणसाचा आवाज साता समुद्रा पल्याड पोहोचवणारे. त्याचसोबत विभागाध्यक्ष सन्माननीय संतोषी नलावडे आणि नम्रताताई पवार या देखील साहेबांचं या ठिकाणी स्वागत करीत आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचसोबत सन्माननीय शिरीष सावंत साहेब हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूयात. मी निलेशजींना विनंती करेन, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते सन्माननीय शिरीष सावंत साहेब यांचं स्वागत मी विनंती करेन आयोजक शाखाध्यक्ष सन्माननीय निलेश इंदप यांनी करावं. तसेच आपणा सर्वांचं लाडकं नेतृत्व, आपल्या हक्काचा माणूस, आपली शिवडी आपला बाळा, माजी गृहराज्यमंत्री आदरणीय बाळा नांदगावकर साहेबांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. मी विनंती करेन निलेशजींना.
मी विनंती करेन साहेबांना, साहेब आपल्या शुभेच्छा आणि ही पोचपावती या कोकण महोत्सवाच्या निमित्तानं आपण या सर्व मराठी माणसांसोबत संवाद साधायचा आहे. ही सर्व आपल्या प्रेमाखातर या ठिकाणी उपस्थित आहेत. सायंकाळी सहा वाजल्यापासून हा प्रत्येक कोना या ठिकाणी भरून गेलेला आहे.
मी बोलू का तू बोलतोय?
बरोबर.
अ, माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, थोडे दिवस थांबा, भाषणं सुरूच होतील. पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष तुझं आहे ना, अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे, त्याबद्दल आपला आपणा सर्वांचा धन्यवाद. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता जाता सांगायची आहे, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे, अ, मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. धन्यवाद.